सकाळ सकाळ आपण आज निघालो होतो खंडाळ्याला आणि रस्त्यातच आपल्याला गुड्ड्याचा ट्रॅक्टर दिसला, पेरायला चालला, कारण रानं वापशे आलेत. खंडाळ्यात का आलो तर ते तुम्हाला सांगतच, पण हे जो आपला भाचा आहे ना झोपल्याला, त्याने दोन चार दिवसापूर्वी पराक्रम केला, खेळता खेळता डोळ्याला काठी लावून घेतली आणि डायरेक्ट टाकेच पाडून घेतले. त्याचमुळं आपण निमेरातचं दवाखान्यात होतो त्या दिवशी. अंकिताला इकडं वाट लावायची तयारी चालली होती, म्हणजे मामाच्या गावाला. म्हणजे अंकिता आता शाळाला आपल्याकडे येऊ राहिली, तर निघाली तर खंड्या भेटला तिला, तिने लगेच हाताने चोंबाळला. तोवर बाकीच्या लोकांनी बाय बाय केला आणि इकडे इकडे बघत मम्मीने लगेच एक पप्पी घेतली आणि चल म्हणलं बाई आपल्या लोकांना माणसाला बाय बाय कर. आणि खंडाळा आणि बाबुडीच्या मधला रस्ता एकदम हिरागार झालता. बाबा पण निघाले होते कुठं तरी आणि घरी आलो होतो, बायको म्हणले एवढे अंडे दे अमोल शेटला. मग अमोल शेटला अंडे दिले, ते काय म्हणतात ऐका.
मी अंडे घेतलेले आहेत आणि अंड्याला एकदम काळे सरांनी स्कॅनर लावून दोनशे पंचवीस रुपये एम आर पी असं केलेला.
अमोल शेटच्या बात ऐकून आपण डायरेक्ट आलो आर्यन मोबाईलमध्ये. आपलं मुकुंद शेटपाशी काम होतं जरा पर्सनल, आणि बघितलं तर इतकी गर्दी होती ना दुकानात का मुकुंद शेटनी सध्या आहे ना इन्स्टावर आणि फेसबुकवर धुमाकूळ घातलाय, म्हणजे नुसती गर्दी बरं का. आणि मग पुढचं जे काम होतं आपल्याला डाटा ट्रान्सफर करायचा होता तो केला. आता घराकडे निघायचं होतं, पण भाचीने जे काम सांगितलं होतं का वया आणायचं, मग ते घेतल्याशिवाय कसं जाणार, त्याच्यामुळे वया घेतल्या आणि घरी आलो तर डायरेक्ट पळतच आली भाऊ. आणि काय बारकाली पोरं म्हणल्या पिशी उचकणार ना पहिले, तर त्यांनी सगळी पिशी उचकली. पण दिवस कसा गेला आजचा, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोईकडे. आणि ब्लॉग इतका बघितलाच आहे तर फॉलो आणि लाईक आणि शेअर करा ना राव.